मनस्पर्शीय कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. एक लग्नगाठ अशीही भाग 4. जर कोणी मला सांगितले असते की मी आयुष्यात कधीतरी इतका आवेगी होईन तर मी शपथ घेतो की मी त्यांच्या तोंडावर हसलो असतो. पण आज रात्री, आज रात्री मी त्यांना बरोबर सिद्ध करेन, कारण मी आत्ताच काय केलं होतं. सानिकाला परत यायला खूप वेळ लागला. ती अस्वस्थ करणारी भावना मला कुरतडत होती. माझ्या मनात एक आवाज कुजबुजत होता की काहीतरी गडबड आहे. मी ते टाळू शकलो नाही, म्हणून मी तिच्या मागे गेलो. आणि मग ती तिथे होती, अडकलेली, कोपऱ्यात अडकलेली, असहाय्य. त्या हरामी राकेशचे घाणेरडे हात तिच्यावर होते. मी ती गमावले. मी त्याला फक्त मुक्का मारला नाही, मी त्याला पूर्णपणे मारहाण केली. बाबा आणि मामाने मला बाहेर काढले तोपर्यंत मी थांबलो नाही. मी माझ्या सर्वस्वाने सानिकाचा बचाव केला. मी जाहीर केले की मी तिच्याशी लग्न करेन. मी काय केलं होतं? मी चुकलो. मला तिच्याशी लग्न करायचे होते. मला नेहमीच करायचे होते. पण असे नाही, सर्वांसमोर नाही, तिच्या संमतीशिवाय नाही. ती माझी असायला हवी होती. हो, पण जर तिला व्हायचे असेल तरच. आता ती कदाचित माझा द्वेष करत असेल. मी डोळे बंद केले. एक निराश हात माझ्या चेहऱ्यावर ओढला. अरे वा! आता मी सानिकाच्या खोलीच्या कोपऱ्यात उभा राहून तिला बेडवर बेशुद्ध पडलेल्या अवस्थेत पाहत होतो. 2 तास झाले होते. डॉक्टर म्हणाले की ती फक्त ताणतणाव आहे, पण त्यामुळे माझ्या छातीतली जडपणा कमी झाला नाही. मी माझी नजर तिच्या खोलीवर फिरवून दिली. प्रत्येक कोपरा आणि कोपरा आत्मसात केला. तिची खोली तिच्या सुंदरपणा, देखण्या स्वभावाचे परिपूर्ण प्रतिबिंब होती. मऊ गुलाबी भिंती, मध्यभागी एक व्यवस्थित बनवलेला बेड, त्याच्यासमोर एक सोफा आणि बाजूला रांगेत लावलेला खुर्च्यांचा संच, एक वॉक इन कपाट, एक संलग्न बाथरूम, एक ड्रेसिंग टेबल. सर्व काही मऊ, नाजूक रंगात. सगळं काही गुलाबी रंगाचं होतं. आणि मग फक्त एकच गोष्ट वेगळी दिसली. ती पुस्तकांचे कपाट. एक भव्य गुलाबी आणि राखाडी रंगाचा बुकशेल्फ, तिच्या मौल्यवान पुस्तकांनी भरलेला. ती त्यांच्याबद्दल पजेसिव्ह होती. ती कोणत्या प्रकारची पुस्तके वाचते हे मला माहीत नव्हतं, पण ती इंग्रजीत होती आणि ती कधीही कोणालाही त्यांना हात लावू दिला नाही. माझी नजर तिच्यावरून कधीच हटली नाही. मंद प्रकाशात ती इतकी नाजूक, इतकी लहान दिसत होती. तिला गमावण्याच्या भीतीने मला इतके ग्रासले की मला श्वास रोखून धरला. तिच्याशिवाय जगायची मी कल्पनाही करू शकत नव्हतो. या विचारानेच माझी मुठी घट्ट आवळली. तिला दुखापत झालेली पाहण्यापेक्षा मी छातीत 2 गोळ्या घालणे पसंत करेन. आणि आज रात्री ती खूप घाबरली होती. आई आणि मामी तिच्या शेजारी बसले होते. मामी सानिकाचा हात धरून शांतपणे रडत होती. आई तिला सांत्वन देत होती. आश्वासनाचे शब्द कुजबुजत होते. बाबा आणि मामा थोडे दूर बसले होते. त्यांचे भाव उदास होते. त्यांची काळजी स्पष्ट दिसत होती. ती सर्वांच्या डोळ्यातलं तारं होती. सर्वात धाकटी, सर्वात प्रिय. मी जोरात श्वास सोडला आणि माझ्या बोटांना माझ्या कानशिलात दाबून मायग्रेनचा धक्का कमी करण्याचा प्रयत्न केला. माझ्या जखमा झालेल्या हाडांची बोटे धडधडत होती, पण मी वेदना स्वीकारल्या. सानिकाने जे सहन केलं त्याच्या तुलनेत ते काहीच नव्हते.
जर काही असेल तर मी राकेशला जोरात मारायला हवे होते. तो हरामी. तो आणि मोठी आत्या घरी परतले होते, पण कोणीही त्यांच्याशी बोलले नाही. तिने स्वतःला तिच्या खोलीत कोंडून घेतले होते. कदाचित आम्हा सर्वांना शिव्या देत होते. आणि राकेश, तो भित्रा त्याच्या आईला संरक्षणासाठी चिकटून होता. पण ते जास्त काळ टिकणार नव्हते. त्याने माझ्या वस्तूला स्पर्श केला होता. तो पैसे देईल. मी माझा निर्णय घेतला होता. मी सानिकाशी लग्न करेन. त्यांनी तिच्या नावावर कलंक लावला, तिच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. ती मुलगी जी मला खूप आवडायची, ज्याच्यावर मी वर्षानुवर्षे वेड लावले होते. दुसरे काय विचार करतात याची मला पर्वा नव्हती. फक्त तिचेच मत महत्त्वाचे होते आणि मला ते कळले. सानिका, सानिका माझ्या पोरी, आता कसं वाटतंय? मामीच्या आवाजाने मी माझ्या विचारांमधून बाहेर पडलो. सानिकाच्या पापण्या फडफडत असताना माझा श्वास रोखला गेला. माझ्या अंगातून सुटकेचा पूर आला. देवाची कृपा. आई आणि मामी तिच्यावर ताव मारत होते आणि तिला कसे वाटते ते विचारत होते. बाबा आणि मामा उत्सुकतेने वाट पाहत उभे राहिले. पण मी जिथे होतो तिथेच थांबलो. माझे डोळे तिच्यावर खिळले. मंद पिवळ्या प्रकाशाने तिच्या फिकट त्वचेवर एक सौम्य चमक टाकली. तिने काही वेळा डोळे मिचकावले आणि आजूबाजूच्या परिस्थितीशी जुळवून घेतले. मामीने तिचे अश्रू पुसले आणि पुन्हा म्हणाली, सानिका बेटा, तू ठीक आहेस ना? पण तिने प्रतिसाद दिला नाही. तिचे ओठ बंद होते. ती छताकडे पाहत होती. तिच्या भुवया कुरवाळत होती. हळूहळू तिला जाणीव झाली. तिला आठवले. मग ती तुटली. मामीचा हात धरून ती अनियंत्रितपणे रडत असताना तिच्या चेहऱ्यावरून अश्रू वाहत होते. माझे हृदय वेदनांनी भरून गेले. मला तिचे अश्रू आवडत नव्हते. मामीने तिला रडू दिले. तिला आशा होती की त्यामुळे तिचे मन हलके होईल. पण 15 मिनिटे झाले तरी ती थांबली नाही. तेवढे पुरे झाले. मी शांत, मोजमाप पावलांनी तिच्याकडे गेलो आणि तिच्या शेजारी बसलो. माझा हात तिच्या डोक्यावर पडला आणि त्याने तिला दिलासा देत हळुवारपणे थोपटले. आता तू सुरक्षित आहेस. आता संपले. मी तिचा थरथरणारा हात माझ्या हातात घेतला आणि तिच्या त्वचेवर हळुवार वर्तुळ फिरवली. ठीक आहे फुलपाखरू. हळूहळू ती शांत झाली. मग तुटलेल्या आवाजात ती कुजबुजली, मी काहीही केलेले नाही. ते खोटे बोलत होता. ईशान आणि मी, आम्ही असं काहीही केलं नाही. माझी छाती धडधडत होती. ती माझा बचाव करण्याचा प्रयत्न करत होती. आताही तो हरामी. मी माझा जबडा घट्ट धरला. शांतपणे शपथ घेतली की मी त्याला कधीही श्वास घेतल्याबद्दल पश्चाताप करेन. आम्हाला माहिती आहे चंदा. बाबाचा आवाज सौम्य पण ठाम होता. आम्हाला तुमच्यावर विश्वास आहे. आम्हाला तुमच्या दोघांवर विश्वास आहे. तुम्ही या घराची मुलगी आहात आणि ईशान या घराचा मुलगा आहे. आमच्यापेक्षा तुम्हाला कोणीही चांगले ओळखत नाही. मामाने मान हलवली. आणि राकेश यातून सुटणार नाही. त्याने जे केलं आहे त्याची किंमत तो चुकवेल. बाबा, मला त्याला सांभाळू दे. माझा आवाज संयमी रागाने भरलेला होता.
राकेशने माझ्या फुलपाखराला स्पर्श करून मोठी चूक केली होती. मामीने सानिकाला पाण्याचा ग्लास दिला, जो तिने उत्सुकतेने गिळला. तिचा श्वास थांबला आणि ती डोक्याच्या बोर्डला टेकली. डोळे मिटले. खोलीत शांतता होती. सर्वजण आपापल्या विचारांमध्ये गढून गेले होते. मग मी बोललो, मी सानिकाशी एकटा बोलू शकतो का? त्यांच्या उत्तराची वाट पाहत असताना माझे हृदय धडधडत होते. सानिका तणावग्रस्त होती. तिचे डोळे माझ्याकडे चमकत होते. कुतूहल आणि काहीतरी वेगळे यांच्यात तरंगत होते. बाबाने मान हलवली. मी सुटकेचा निश्वास सोडला. बाबा आणि मामाने तिच्या डोक्यावर थाप मारली आणि निघण्यापूर्वी तिला शांतपणे आश्वासन दिले. बाहेर पडण्यापूर्वी आई आणि मामीने तिला मिठी मारली आणि त्यांच्या मागे दार बंद केले. आता आपणच आहोत. मी संकोच करत बेडकडे गेलो आणि तिच्यासमोर गुडघ्यांवर टेकलो. तिने लगेच नजर हटवली आणि तिच्या मांडीकडे एकटक पाहत बसली. सानिका, मी हळू आवाजात हाक मारली. तिने प्रतिसाद दिला नाही. मी उसासा टाकला आणि हळुवारपणे तिची हनुवटी वर केली. तिला माझ्याकडे पाहण्यास भाग पाडले आणि जेव्हा तिने तसे केले तेव्हा माझे हृदय तुटले. तिचे डोळे अखंड अश्रूंनी भरलेले होते. तिच्या नाजूक अंगावर वेदना कोरलेल्या होत्या. तुला माझ्याशी लग्न का करायचं आहे? तिचा आवाज कर्कश झाला. मी आता घाणेरडी आहे. तिच्या गालावरून एक अश्रू ओघळला. मी ते लगेच पुसून टाकले. घाणेरडी असो वा शुद्ध, मी अजूनही तुझ्याशी लग्न करणार आहे. पण जर तुला हवे असेल तरच. माझा आवाज ठामपणे सौम्य होता. आणि मी तुला एक गोष्ट सांगतो सानिका, तू या जगातील सर्वात शुद्ध आत्मा होतीस, आहेस आणि नेहमीच राहशील. मी तिचे हात घट्ट धरले. मला माहीत आहे की मी तुला आधी विचारायला हवे होते, ते जाहीर करण्यापूर्वी. मी तुझ्याशी बोलायला हवं होतं. मला माफ कर. पण आता मला खरोखर जाणून घ्यायचे आहे. मी जोरात गिळले. माझी नाडी वेगाने धावत होती. की तू माझ्याशी लग्न करशील? शांतता पसरली. मी तिला वाट पाहत प्रार्थना करत असताना माझ्या हृदयाचे ठोके माझ्या कानात घुमत होते. हळूहळू तिने एक छोटीशी मान हलवली तेव्हा तिच्या गालावरून अश्रू ओघळले. माझ्यात आराम आला. मी तिचा चेहरा घट्ट धरला आणि तिचे अश्रू पुसले. धन्यवाद फुलपाखरू. मी तिला एक छोटेसे स्मित दिले. तिच्या कपाळावर एक सौम्य चुंबन घेतले आणि माझे चुंबन तिच्या कपाळावर ठेवले. डोळे बंद करून मी तो क्षण माझ्या आत्म्यात कोरला. तो जवळ धरला. तुला वचन देतो फुलपाखरू, त्याने जे केलं त्याची त्याला किंमत मोजावी लागेल. मी त्याला तुझ्यासमोर गुडघे टेकून बसवीन. माझा आवाज मंद होता. त्यात शांत, उकळत्या रागाचा आवाज होता. काही क्षणांनी मी तिथून निघून गेलो. तिच्या कपाळावर आणखी एक चुंबन घेत माझ्या पायांवर उभा राहिलो. माझी नजर तिच्याकडे गेली. तीही माझ्याकडे पाहत होती. तिच्या डोळ्यात एक अशी भावना होती जी मी नीट उलगडू शकलो नाही. झोपायला जा सानिका. तिने अजिबात संकोच न करता आज्ञा पाळली.
खाली सरकली. तिच्याभोवती कव्हर गुंडाळले. माझे डोळे तिच्या चेहऱ्यावर खिळले. मला तिचे कधीच समाधान वाटले नाही. मी तिच्याकडे कितीही पाहिले तरी ते कधीच पुरेसे नव्हते. जेव्हा तिच्याबद्दल बोलायचे झाले तेव्हा मी एक लोभी माणूस होतो. शुभ रात्री फुलपाखरू. तिच्या उत्तराची वाट न पाहता मी वळून खोलीतून बाहेर पडलो. आता ज्याने माझ्या फुलपाखराला दुखावण्याचे धाडस केले होते त्याच्याशी सामना करण्याची वेळ आली होती. अपनी खैर मना अब तू साले. मी दात घासले. रागाने माझं रक्त उकळत होतं आणि मी बाहेर पडलो. आज रात्री मी त्याला सोडणार नाही. सानिका, शेवटी तू माझ्या हातात पोहोचलीस. मी आता तुझी चव घेणार आहे. तू ईशानसाठी पाय पसरू शकतेस, पण माझ्यासाठी नाही. तुला वाटतं मी आंधळा आहे की मला दिसत नाही की तू त्याच्यासाठी किती वेश्या आहेस? मी तुला इतके टॉर्चर करणार आहे की तू विसरशील की ईशान अस्तित्वात आहे. तू माझीच राहशील कायमची. तू स्वेच्छेने माझ्यासाठी पाय पसरणार आहेस की मी तुला जबरदस्ती करावी लागेल? नाही प्रिये, आज रात्री मी तुला चाखल्याशिवाय जाणार नाही. तू माझी वैयक्तिक वेश्या होणार आहेस. नाही, प्लीज नाही, प्लीज नाही, थांब. माझे डोळे उघडले आणि मी स्वतःला माझ्या पलंगावर पडलेले आढळले. घामाने भिजलेले. माझे शरीर अनियंत्रितपणे थरथर कापत होते. अश्रू माझ्या पापण्यांना चिकटले. माझा श्वास उथळपणे आला आणि माझे हृदय युद्धाच्या ढोलासारखे धडधडत होते. मी माझे डोळे बंद केले. माझे अनियमित श्वास स्थिर करण्याचा प्रयत्न केला, पण काहीही ठाम झाले नाही. ते फक्त एक दुःखद स्वप्न होते, पण ते खूप खरे वाटले. मी तो क्षण पुन्हा जगू शकले नाही. मी दुसऱ्यांदा तो अनुभव घेऊ शकणार नाही. पुढच्या वेळी तो यशस्वी झाला तर? जर सुटका झाली नाही तर? नाही, नाही, ते तू करू शकले नाही. मी ते सहन. अरे सानिका, एक दीर्घ श्वास घे. त्या खोल कर्कश आवाजाने मला माझ्या विचारांच्या चक्रातून बाहेर काढले. माझी बोटे ड्युवेटभोवती घट्ट गुंडाळली होती. एका अदृश्य दाबाच्या भाराखाली माझी छाती दुखत होती. हवेसाठी माझे फुफ्फुस जळत होते. मी गुदमरत होते. मी आवाजाकडे वळण्याचा प्रयत्न केला, पण अयशस्वी झाले. माझे शरीर गोठल्यासारखे झाले. माहीत होतं तो कोण होता. ईशान नाही. थांबा, मी त्याला आता असे म्हणायला हवे होते की मी ज्याच्यासाठी लग्न करायला तयार झाले, नाही का? मग तो माझ्यासाठी काय होता? फक्त फुलपाखरू. श्वास घे. तुला श्वास घ्यायलाच हवा. त्याचे हात अचानक माझ्या चेहऱ्यावर आले. त्याचा अंगठा आणि तर्जनी माझ्या हनुवटीवर टेकवत होते आणि माझी नजर त्याच्या नजरेशी आदळली. काजळ डोळे, काळजीने भरलेले, काहीतरी वेगळेच जे मी नेमके नाव घेऊ शकत नाही. माझे हात बंदिस्त करून होते. माझ्या मागे ये, त्याने खोलवर श्वास घेण्यापूर्वी हळुवारपणे सूचना दिली. मी आज्ञा पाळली. श्वास घे, श्वास सोड, हळूहळू.
हळूहळू माझा अनियमित श्वासोच्छ्वास एकासारखा होत गेला. माझ्या छातीवर असलेल्या भीतीची पकड सैल होऊ लागली. चांगले. त्याचा आवाज आता मऊ, शांत झाला होता. मी मान हलवली आणि लगेचच माझी नजर ड्युएटकडे वळवली. अचानक लाज वाटली. त्याच्यासोबत मला नेहमीच अशा सुरक्षित परिस्थितीत का जावे लागले? सानिका. त्याने माझे नाव ज्या पद्धतीने घेतलं त्यामुळे मला काहीतरी झाले. काहीतरी अपरिचित. असे काहीतरी ज्यामुळे माझ्या मणक्यात थरथर कापू लागला. काय झालं? तुला कळतंय का? तुला नुकताच पॅनिक अटॅक आला. त्याचा आवाज काळजीने भरलेला होता आणि काही कारणास्तव त्या काळजीने माझे हृदय उबदार झाले. मला काय होत होतं? तो जवळ असताना मला असं का वाटलं? अरे. त्याचा आवाज मऊ पण आज्ञा देणारा होता. त्याने त्याच्या बोटांनी माझी हनुवटी वर केली आणि मला त्याच्या नजरेला भिडण्यास भाग पाडले. तुझ्या मनात काय आहे मला सांग. मी गिळंकृत केले. माझे विचार स्वतःवरच अडखळत होते. तू विचारात हरवलेली असताना नेहमीच भुवया का काढते? त्याच्या ओठांवर एक जाणीवपूर्वक हास्य पसरले. मी डोळे मिचकावले, घाबरले. तुला कसे कळले की मी असा विचार करत आहे? त्याचे हास्य अधिकच गडद झाले. डोळे दुष्टपणाने चमकत होते. ते एक गुपित आहे, अशिष्ट. मी धापा टाकून बडबडले. मी ते ऐकलं म्हणूनच मी ते सांगितलं. त्याच्या हास्याने खोली भरून गेली. खोल आणि समृद्ध आणि एका क्षणासाठी मी सगळं विसरून गेले. ते दुःस्वप्न, ती भीती, ती वेदना. फुलपाखरू, जास्त विचार करू नकोस. सगळं ठीक होईल. मी नेहमीच तुझ्यासोबत आहे. त्याने माझ्या डोक्यावर हळुवारपणे थाप दिली आणि माझ्या छातीत काहीतरी दाबले. धन्यवाद. मी कुरकुरले. कशासाठी? मला वाचवल्याबद्दल, माझे रक्षण केल्याबद्दल, राकेशपासून माझे रक्षण केल्याबद्दल आणि त्याचा मुक्का मारल्याबद्दल. तो ते पात्र होता. त्याने तोंड उघडले, कदाचित ते कमी लेखण्यासाठी, पण मी त्याला थांबवले. कृपया वाद घालू नकोस. मला माहीत आहे तू काय केलंस. त्याचा हात त्याच्या मानेच्या मागच्या बाजूला गेला. त्याची नजर माझ्या नजरेला टाळत होती आणि मग तो लाजला. थांब. काय रे? आमच्यात एक विचित्र शांतता पसरली आणि मला काहीही बोलण्याचा पश्चात्ताप झाला. तू मूर्ख आहेस, सानिका. अरे, मी मामीला तुझ्यासोबत राहण्यासाठी बोलावू का? त्याने शांतता तोडत विचारले. तुला एकटे झोपायला भीती वाटत होती म्हणूनच तुला एक भयानक स्वप्न पडलं, बरोबर? नाही. आईला फोन करू नकोस. ती आधीच काळजीत होती. तो संकोचला. तुला खात्री आहे का? मी ठामपणे मान हलवली. आज रात्री मी आधीच पुरेशी काळजी निर्माण केली होती. मी स्वतःला सांभाळू शकते. मला करावेच लागेल. ठीक आहे, जर तू म्हणत असेल तर. त्याने खिशात हात घालून एक चॉकलेट बार काढला. हे घे. माझे डोळे चमकले. नोवेला. माझे आवडते. एका सेकंदासाठी मी संकोच केला. हे घे यार, तुझ्यासाठीच आणले आहे मी. हो, त्याने मला सांगितले आणि बस झालं.
मी त्याच्या हातातून ते हिसकावून घेतलं. तो हसला आणि गमतीने डोके हलवत म्हणाला, मजा कर आणि यानंतर झोप. काही झालं तर मला फोन कर. मी माझ्या खोलीत असेन. त्याचा आवाज इतका सौम्य, काळजीने भरलेला होता की मी स्वतःला त्यात हरवून गेले. Thank you, मी कुजबुजले, यावेळी चॉकलेटसाठी. गुड नाईट फुलपाखरू. त्याने खोलीतून बाहेर पडण्यापूर्वी पुन्हा एकदा माझ्या डोक्यावर थाप मारली, ज्यामुळे मी माझ्या चॉकलेटसह एकटी पडले आणि माझ्या छातीत एक विचित्र उबदारपणा आला. तो गेल्यानंतर बराच वेळ दाराकडे पाहत मी हसले. तो माझ्यासाठी किती महत्त्वाचा आहे हे मला कधीच कळले नव्हते आत्तापर्यंत. डोके हलवत मी चॉकलेटचा रॅपर उघडले आणि चावले, जिभेवरचा गोडवा वितळू दिला. आज रात्र बऱ्याच दिवसांनी पहिल्यांदाच मला सुरक्षित वाटले. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.